मुरुम शहरातील जिल्हा परिषद मुलांच्या शाळेसमोर वरनाळे बिल्डिंगच्या पाठीमागे असलेल्या वसतिगृहाच्या शेजारील पत्र्याच्या शेडला रविवारी तारीख 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान अचानक आग लागली. काही क्षणातच आगीने मोठ्या प्रमाणावर पेट घेतला. परिसरात यामुळे एकच खळबळ उडाली. घटनास्थळी उपस्थित नागरिक तसेच स्थानिक उद्योजक अमृत वरनाळे यांनी तत्परतेने धाव घेत समय सूचकता दाखवत अग्निशामक दल, नगर परिषद आणि पोलीस प्रशासनास तात्काळ माहिती दिली. नागरिकांच्या दक्षतेमुळे मोठी दुर्घटना यावेळी टळली. त्या शेडमध्ये शांताबाई तेली या निराधार वयोवृद्ध महिला राहत होत्या. त्या मूळच्या गुंजोटी गावच्या असून अनेक वर्षांपासून मुरुम येथे स्थायिक आहेत. आगीमुळे संपूर्ण शेड जळून खाक झाले. मात्र नागरिकांनी वेळेवर धाव घेत त्या महिलेला सुरक्षित बाहेर काढले. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून अनेक मोठी ही घटना टळली. आगीची माहिती मिळाल्यानंतर अग्निशामक दलाला संपर्क साधला असता संबंधित प्रतिनिधी मुरुम येथे मुक्कामी नसून उमरगा येथे राहत असल्याचे समोर आले. त्यामुळे वाहन घटनास्थळी पोहोचण्यास उशीर झाला आणि शेडचे संपूर्ण नुकसान झाले. दरम्यान वाहन स्वच्छता कर्मचाऱ्यांनी अग्निशामक वाहना घटनास्थळी आणल्याचे नागरिकांनी सांगितले. नागरिकांमध्ये यावेळी संतापाची लाट उसळली. नगर परिषदेचे मुख्याधिकारी हेच स्वतः कायम दरवेळेस गैरहजर राहतात आणि त्याच सवयीचा परिणाम कर्मचारी वर्गावरही झाल्याचे स्थानिक नागरिकांनी तीव्र शब्दात व्यक्त केले. यापुढे बोलताना स्थानिक नागरिकांनी सांगितले की वेळीच अग्निशामक दलाचे वाहन आले असते तर मोठी दुर्घटना टळली असती, अशी खंत यावेळी उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली. घटनास्थळी पोलीस प्रशासनाने पंचनामे करून प्राथमिक तपास सुरू केला आहे. दरम्यान नागरिकांनी आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत नुकसानग्रस्त वृद्ध महिलेला तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली आहे. आग विझविण्यासाठी नगर परिषदेचे कर्मचारी गोपी राठोड, शिवशंकर नागोबा, प्रशांत सुरवसे, लक्ष्मण कांबळे, तुकाराम राठोड यांच्यासह कर्मचाऱ्यांनी काम पाहिले. आठवडी बाजार रविवारचा असल्याने यावेळी पाहणाऱ्यांची संख्या, बघ्यांची गर्दी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.